दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव तालुक्यातील भाले ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या चांदेवाडी व बोंडशेत गावात एकवीस मे रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास विजेच्या गडगडाटासह झालेल्या वादळी पावसामुळे कांदळगाव ते कोलाड अशी जाणारी महावितरणाची हाय टेन्शन लाईन कंडक्टर तुटून विद्युत प्रवाहित लाईन माळरानावर पडल्याने तिथे चरणारी चार गुरे विजेचा शॉक लागून दगावली आहेत. यामध्ये चांदेवाडी गावचे शेतकरी महादेव आंबेकर यांचे दोन बैल, अनंत शिगवण यांची गाभण गाय, बोंडशेतचे दीपक चव्हाण यांची गाभण गाय या जनावरांचा समावेश आहे. या घटनेची माहिती महावितरणाला देताच विद्युत पुरवठा बंद करण्यात आला. बावीस मे रोजी घटनास्थळी माणगाव पोलीस, माणगाव महावितरण अधिकारी व कर्मचारी, माणगाव वन अधिकारी व कर्मचारी तसेच भाले सरपंच दत्ताराम खांबे, ग्रामसेवक राहुल ठाकूर, मराठी उद्योजक उपेंद्र जाधव, सामाजिक कार्यकर्ते सागर खानविलकर व स्थानिक ग्रामस्थ यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलाय. शेतकऱ्यांना ऐन शेतीच्या कामाच्या वेळी मोठे नुकसान सहन करावे लागले आहे. यामध्ये महावितरणाचा हलगर्जीपणा दिसून येत असल्याचे आरोप नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना महावितरण कंपनी व शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी करतायत.
काल संध्याकाळी या ठिकाणी साधारण पाचच्या सुमारास आमच्या गावातील चांदेवाडीचे शेतकरी महादेव आंबेकर यांची एक बैलजोडी, त्याचप्रमाणे ग्रामस्थ आनंद शिगवण यांची एक गाभण गाय आणि आमच्या बोंडशेत गावचे दीपक चव्हाण यांची एक गाभण गाय या एम एस सी बीच्या विद्युत तारेच्या शॉक लागून त्यांचा दुर्दैवी या ठिकाणी अंत झालेला आहे. याच्यामध्ये एम एस सी बीचा गलतान कारभार दिसतोय, कारण आज पावसाळ्याच्या तोंडावर हा शेतकऱ्यांसाठी फार मोठा नुकसान आहे. आणि म्हणून मी शासनाकडे विनंती करतो, एम एस सी बीकडे विनंती करतो की या दो सर्व शेतकऱ्यांना भरघोस अशी मदत करून त्यांना तुम्ही मदत करावी अशी विनंती करतो.
lokshakti लाईव्हसाठी प्रमोद जाधव, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.